लाइव महाराष्ट्र डिजिटल न्यूज हक्का लड़ना आप देख रहे हैं परभणी की ताजा खबर आज दिनांक 16 फरवरी को परभणी महानगर पालिका में नए महापौर और उप महापौर ने औपचारिक रूप से पदभार ग्रहण किया महापौर पद की जिम्मेदारी सैयद इकबाल ने संभाली वहीं उप महापौर पद पर गणेश देशमुख ने कार्यभार स्वीकार किया महानगर पालिका परिसर में आयोजित कार्यक्रम में नगर सेवक अधिकारी और बड़ी संख्या में समर्थक उपस्थित रहे शपथ ग्रहण के बाद महापौर सैयद इकबाल ने शहर के सर्वांगीण विकास का संकल्प लिया उन्होंने कहा कि स्वच्छता पेयजल सड़क निर्माण और मूलभूत सुविधाओं को प्राथमिकता दी जाएगी उप महापौर गणेश देशमुख ने भी शहर के विकास में पूर्ण सहयोग का आश्वासन दिया और नागरिकों की समस्याओं का त्वरित समाधान करने की बात कही नेतृत्व से शहरवासियों को विकास कार्यों में तेजी आने की उम्मीद है फिलहाल के लिए इतना ही ताजा अपडेट के लिए लाइव महाराष्ट्र डिजिटल न्यूज़ जुड़े रहिए। धन्यवाद। समस्या घर सगड़े वार्ड नीट एंड क्लीन करना ते भी आता, चालू ले ले काम महापालिका अगोदर काम सुरू के सोलो की त्यामध्ये आम्हाला सगळं सिटी क्लीन नीट अँड क्लीन पाहिजे सगळे जे मूलभूत जे महापालिकेमधले जे आहे ना लहान पासून ते वरद लोकांना जे मूलभूत सुविधा महानगरपालिकेपासून आहे ते सगळ्याला देण्याचा प्रयत्न करेल जे सही वाईल येतील आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर जाणार त्यांना बोललेलो त्यांचं महापालिकावर त्यांचे जे पैसे पेंडिंग आहे ते आम्ही त्याला व्यवस्थित बोलून त्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन आम्ही काम स्टार्ट करणार आहोत शिवसेनेनं मुस्लिम महापौर बसवला म्हणून राज्यभर विरोध होत आहे आता जोडून द्यायला नाही ते विरोधाला आम्हाला काय उत्तर द्यायचं नाही आमच्या कामातून आम्ही त्यांना उत्तर देऊ शहरामध्ये अनेक मीडिया आहेत यामध्ये रस्ते नाले याची भयंकर परिस्थिती बिकट आम्हाला सगळ्या जे काम रखडलेले मी अगोदरच म्हटलं जे काम रखडलेले ते काम आम्ही करणार परभणीच्या धुळीसाठी काय काय म्हणले परवानीतील धूळ धूळ ते धूळ मुख्य आहे ना ते मुद्दा परभणी एक मांडला तर सांगता येते एक विचार देतो परभणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवर पगार येतो की आंदोलन आतापर्यंत जे झालं ते झालं आमचं सर्वात मोठं लक्ष जे कर्मचारी ते पेमेंट आम्हाला कसं करताय त्याच्यावर अगोदर राहणार कारण कर्मचारी खुश असल्यावर सगळे काम होणार <laughs> नक्कीच <laughs> <laughs> गेले दोन टर्म बघितल्यानंतर नगरसेवक हो या पदावर काम करताना त्या गोष्टीचा अनुभव ग्राउंड लेव्हल ला ज्यावेळेस आले तर त्या गोष्टीच कुठेतरी तरी पूर्णता आपल्या उपमहापौर पदे ज्यावेळेस चार्ज घेतला आहे तर त्यानिमित्त आम्ही खरंच सांगतो

पण मी सांगतो की कचरा गाड्या कचरा गाड्याचा जो प्रश्न तो महानगरपालिकेच्या महत्वाचा पद घेतलं तर आम्ही तुम्हाला एक शंभर टक्के दोन दिवसामध्ये परभणी शहरातील बी कचरा आहे त्याच संकलन करू आणि त्याची कुठे आम्ही डब्बीक्रवड त्याचा विल्हेवाट लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आणि प्रथम प्रथमतः आम्ही जेव्हा महापौर असो किंवा उपमहापौर असेल तर शंभर टक्के परभणीला स्वच्छता पर करण्याच्या प्रयत्नावर बारी होत शिवसेना उमाटा गटाच्या महापौर म्हणून आज विराजमान झालेले आहेत उपमहापौर म्हणून काँग्रेस पार्टीचे आमचे महाविकास आघाडीचे महापौर आणि उपमहापौर आज ऐतिहासिक रित्याने परभणी महानगरपालिकेवर आमची सत्ता स्थापन झालेली आहे गेल्या आठ दिवसापासून तुम्हाला माहिती प्रत्येक ठिकाणी बॅनर न्यूज संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये झालेली आहे अनेक कारण असतील त्यामध्ये बऱ्याच लोकांचं ोट दुखत होत की मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला तुम्ही कसं काय महापौर केलं आणि मुस्लिम समाजाचे लोक काही देशात राहत नाहीत का ना काही मतदान करत नाहीत का संविधानिक अधिकार त्यांना नाही का आणि तुम्ही केलं तर आम्ही केलं तर वाईट का म्हणून आमच्या इथे उच्च शिक्षित चेहरा एमकॉम झालेला आहे झालेला आहे सॉरी आणि कित्येक वर्षापासून शिवसेनेची जुडलेला हा व्यक्ती आहे म्हणून सय्यद इक्बाल असेल किंवा आमचे गणेश देशमुख असतील दोन्ही युवा चेहरा या निमित्त महानगरपालिकेत केलेलं आहे म्हणून जरी कोणाचं असलं तरी सर्व समाजाला न्याय देण्याचं काम शिवसेनेला काळामध्ये सुद्धा मुस्लिम मनिष्ठ झालेले आहेत आपल्या साबेर शेख म्हणून क्रीडा मंत्री झालेले आहेत आणि जे राष्ट्रवादी मुस्लिम आहेत ते आमच्या बरोबर आहेत जे राष्ट्रावर प्रेम करणारे मुस्लिम आहेत ते शिवसेने बरोबर आहेत म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व समाजाला घेऊन जाण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून उभाटा गटातून करण्यात येणार मागील काही काळामध्ये राज्यातले त्यांचा तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे तुमच्या मतदारसंघातल्या कामांसाठी निधी दिला नाही त्याचं उदाहरण जर बघितलं कशा पद्धतीने आता महापालिकेसाठी तुम्ही विधानसभेमध्ये प्रयत्न करणार अनेक अडचणी असतील तुम्ही पाहिला असाल की महापालिका आता डेफिसिट मध्ये आहे जवळपास चार कोटी रुपये मायनस मध्ये महानगरपालिका आहे पण आम्ही तळागाळात काम करणारे लोक आहेत ज्या काही मागच्या सरकारमध्ये काही चुका झाल्या असतील ते निश्चित सुधारल्या जातील महानगरपालिकेचं इन्कम स्त्रोत आम्ही वाढू आणि जरी सरकार त्यांचं असलं तरी शेवटी जनता ही महाराष्ट्रातली आहे आम्ही त्यांच्याकडे जाऊ शेवटी आम्ही निवडून आल्यानंतर सांगितलं होतं की तुम्हाला विरोधी बाकावर बसण्याचा संदेश परबती करा जनतेने दिलेला आहे तुम्ही निमूटपणे ऐका आणि विरोधी पक्षाचं व्यवस्थित कामकाज करा पण ते सुद्धा न करत असताना शेवटच्या क्षणापर्यंत कुठं ना कुठं आमच्यामध्ये फाटाफूट पडते का कुठं कोण हाताला लागतंय का अशा प्रकारचं त्यांची काय रणनीती होती पण ते साफ त्याच्यामध्ये फेल झालेले आहेत आता त्या गोष्टीत मला इतिहासात जायचं नाही समोर आम्हाला सर्वांना घेऊन विरोधी पक्षाला घेऊन सुद्धा महानगरपालिका अतिशय स्वच्छ सुंदर सुरक्षित आणि एक जला देशामध्ये टापची महानगरपालिका करण्याचा शंभर टक्के प्रयत्न